ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गणेशोत्सवाच्या तोंडावर कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांसाठी मुंबई गोवा महामार्गाच्या कामाची पाहणी करत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित होते. काम सोडून पळून गेलेल्या कंत्राटदारांना उचलून आणून जेलमध्ये टाका, मनुष्यबळाचा गुन्हा नोंदवा असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रस्त्याची दुरवस्था पाहिल्यानंतर रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले. एकनाथ शिंदे यांनी रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोनवरून आदेश दिले. एकनाथ शिंदे स्वतः या महामार्गाची पाहणी करत आहेत. महामार्गाची कामं युद्धपातळीवर करा असे आदेश मुख्यमंत्री यांनी दिले. काम सोडून गेलेल्या कंत्राटदारांना टर्मिनेटच करू नका तर काळ्या यादीत टाका, डिबार करून टाका असं एकनाथ शिंदे म्हणाले. कंत्राटदारांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करा. इथं माणसं मरत आहेत त्याला जबाबदार कोण असा प्रश्न शिंदे यांनी केला. कंत्राटदाराला नुसतं टर्मिनेट आणि दंड करून उपयोग नाही, त्याला शिक्षा झाली पाहिजे. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा. मी जिल्हा पोलीस अधीक्षकांना फोन लावणार आहे. जे कंत्राटदार काम सोडून पळून गेले आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. जे लोक काम सोडून पळाले आहेत त्यांच्यामुळे माणसं मेली आहेत. कंत्राटदारांवर उद्या एफ I R झाला पाहिजे. मला मोबाईलवर एफ I R पाठवायची अशा सूचना एकनाथ शिंदे यांनी दिल्या. एकनाथ शिंदे यांनी पळस्पे फाटा येथून मुख्यमंत्र्यांनी पाहणी दौऱ्याला सुरुवात केली. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील रखडलेल्या मुंबई गोवा हायवेच्या कामाची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आमदार भरत गोगावले देखील उपस्थित होते. यावेळी त्यांच्यासोबत M S R D C, P W D, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते.
सालों से इसका काम शुरू है. दुर्भाग्य से गडकरी साहब ने खुद भी इसमें बहुत ध्यान दिया. उन्होंने कॉन्ट्रैक्टर को लोन भी सैंक्शन करवा दिया, लेकिन कॉन्ट्रैक्टर जो है उसी की लापरवाही से कई कॉन्ट्रैक्टर अच्छे हैं, उन्होंने अच्छा काम किया, जो गलत है उन्होंने गलत और उनके वजह से भुगतान करना पड़ा. इसलिए ये इसमें आज हम लोग यहाँ पर जो गणपति में तकलीफ ना हो हमारे कोकण वासियों को, गणेश भक्तों को, इसलिए एक तीन चार मेथड से हम लोग ये भर रहे हैं. एक जिओ पॉलीमर टेक्नो पैच है, एक अपना एम सिक्सटी का जो हार्डनर है रैपिड एक्शन, उसको रैपिड एक्शन ने अभी देखा है कि ये तुरंत सेट हो जाता है. और तीसरा बात है प्रिकास्ट का, और चौथा है डी एल सी का. तो इसमें हम इसमें कामयाब हो सकते हैं, क्योंकि आप सामने देखो ये जो गड्ढा है एक घंटे पहले भरा है, अभी इस पर ट्रैफिक शुरू हो गया, यहाँ गड्ढे भर रहे हैं. तो ये केमिकल के और जो एडवांस टेक्नोलॉजी है इसमें इस्तेमाल की जा रही है. इसलिए मुझे विश्वास है कि इसमें ज़रूर हमारी जो टीम है ये कामयाब हो जाएगी और गणेश भक्तों को ये गड्ढे मुक्त रास्ता जो है कोकण हाईवे ये मिलेगा. जितना कोशिश हम करेंगे गणपति के पहले इसको पूरा करेंगे. वाहतूक कोंडीमध्ये सामना करा करावा लागू नये म्हणून, खड्ड्यांचा सामना करावा लागू नये म्हणून आपण आज या ठिकाणी नवीन एक टेक्निक जी आपण नाशिक हायवेला वापरली, जिओ पॉलिमर टेक्नो पॅच अशा प्रकारचं ते मेथड आहे. आता तुम्ही जिथे उभे आहात ती एक तासापूर्वी तो पॅच मारलेला आहे, खड्डा भरलेला आहे. आता त्याच्यावर गाड्या सुरू झालेल्या आहेत. तो एकदम म्हणजे एम सिक्स्टीचा, आर एम सीचा आणि जिओ पॉलिमरचा एक मिक्स मेथड आहे, त्याच्याने आपण एक भरतोय. दुसरं जे रॅपिड क्विक, दुसरं एक आहे rapid quick hardener M sixty, हा एक मेथड आहे, त्याच्याने आपण खड्डे भरतोय. तिसरं आहे डी एल सी. आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना इथून येताना पळस्पेच्या इथे, तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण डी एल सीच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून ते पण एक आर एम सीचंच एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिके टिकाऊ आहे. आणि चौथं जे आहे, तिथे आपल्याला ट्रॅफिक जास्त काळ थांबवता येणार नाही, अशा ठिकाणी प्रिकास्ट एम सिक्स्टीचे प्रिकास्ट पॅनल, म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे, ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय. त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथडमुळे हा मुंबईचा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डेमुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न आज प्रयत्न आहे आणि त्यावर पूर्णपणे याच्यामध्ये याच्यामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी, पी डब्ल्यू डी अधिकारी, एम एस आर डी सीचे अधिकारी आणि आमचे एक एस एम सी म्हणून आहे, त्यांनी देखील आम्हाला ही जी मेथड आहे त्यांनी सुहास मेहता आणि आमचा पोरगा तो सत्या, हे सगळे लोक त्याचा एक अगोदर स्टडी केला आहे, कुठे कुठे खड्डे किती आहे, कुठले खड्डे कुठल्या मेथडनी भरायचे आहे, कुठल्या मटेरियलने भरायचे, हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे. मला वाटतं गणपती पूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास.